नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये औषधांचे पाकिटं हे असतातच. आपण त्यातलं जे औषध आहे खाऊन घेतो आणि हे पाकिट जे आहे उरलेले पाकिट टाकून देतो. तसं अजिबात करायचं नाही. आज या पाकिटांपासून आपण अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत. तुम्ही व्हिडिओचं थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण या पाकिटांचा कशा पद्धतीने वापर करणार आहोत ते. तर बघा, मी या ठिकाणी जवळपास दोन जे आहे वेगवेगळे पाकिट जे आहे घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही गोळ्यांचे पाकिट असतील ते तुम्ही घेऊ शकतात. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी वात बनवण्याची जी पद्धत आहे ती या ठिकाणी बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने सुरुवातीला बघा, मी या ठिकाणी जे औषधांचे पाकिट घेतलेले आहे ते अशा पद्धतीने व्यवस्थित त्याचे जे प्लास्टिक कवर आहे ते सर्व असं क्लीन करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण असं मोकळं व्हायला हवं या पद्धतीने. दोघंही जे पाकिट आहे मी अशा पद्धतीने व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहे. अगदी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा. तर बघा, या ठिकाणी आता हे जे पाकिट आहे हे तर क्लीन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कापूस. कुठलाही तुम्ही घरामध्ये जो कापूस असेल तो घेऊ शकतात. आणि बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कापसाची फुलवात तयार करून घ्यायची आहे. आता भरपूर अशा काही लेडीज आहे की ज्यांना फुलवात तयार करता येत नाही, म्हणून मी तुम्हाला हे व्यवस्थित बनवून दाखवत आहे, जेणेकरून ज्यांना फुलवात तयार करता येत नाही त्यांच्या देखीलसाठी हे फायद्याचं राहील. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला कापसाचा असा पातळसर भाग तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर हळू हळूवार याला असं गोल आकारामध्ये तयार करून वरती असं टोक तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे जी वात आहे फुलवातीची ती तयार करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तसंही आपण अशा पद्धतीने ज्या वाती आहे बाजारामध्ये विकत घ्यायला गेलो की भरपूर असे पैसे आपल्याला त्या ठिकाणी द्यावे लागतात. त्यापेक्षा तुम्ही हे घरच्या घरीच जर तयार केलं तर भरपूर असे पैशांची देखील बचत होते. आणि बघू शकता काहीच वेळ लागत नाही, अगदी सेकंदामध्ये एक एक फुलवात जी आहे ती तयार होते. खूप वेळही लागत नाही आणि जास्त मेहनतही घ्यायची गरज नाही. एवढासा जर कापूस जर आपल्याकडे असेल तर आपण भरपूर असा फुलवाती जे आहे त्यापासून तयार करू शकतात. आणि हो, तुम्ही अजून चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, आता फुलवात तयार करून झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे हळद. अगदी थोडीशी हळद मी या ठिकाणी घेतली होती आणि त्यामध्ये थोडासा पाण्याचा थेंब ॲड करायचा आहे. आता तुम्ही पाणी टाकू शकतात किंवा दूधही टाकलं तरीही चालेल. तुम्ही हे हळदीचं किंवा कुंकवाचं किंवा मग अष्टगंधाचं देखील तयार करू शकतात. आणि बघा, जो टोक आहे म्हणजे जी वात आहे त्या वातेच्या व्यवस्थित असं वरच्या साईडनी ही हळद लावायची आहे. यामुळे काय होतं की वातही व्यवस्थित वातीला तो कडकपणा येतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिसायलाही छान दिसतं. आता बघा, त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे जी गोळ्यांची पाकिट आपण क्लीन केली ती घ्यायची आहे. आता व्यवस्थित मी या ठिकाणी तूप जे आहे गावठी तूप घेतलेलं आहे. तुम्ही डालडासुद्धा वापरू शकतात किंवा तेलाचा वापर केला तरीही चालेल, पण शक्यतो आपल्याला तूपच या ठिकाणी वापरायचं आहे. आता बघा, एक एक फुलवात जे आहे तुपामध्ये व्यवस्थित अशा पद्धतीने बुडवायचे आहे आणि हे जे गोळ्यांचं पाकिट आहे त्यामध्ये फक्त ठेवायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे, कुणालाही जमेल एवढं सोपं आहे. तसंही आता गणपतीचा सीझन आहे, गणपतीमध्ये आपल्याला रोज दिवा लावावा लागतो गणपतीला, मग घरामध्ये देखील तुम्ही भरपूर असे दिवे लावतात किंवा आता नवरात्र येईल त्यावेळेस, दिवाळी येईल त्यावेळेससुद्धा तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकता. तेही अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही असे भरपूर जे दिवे आहे तयार करून जर आधीच ठेवले तर तुम्हाला वेळेला म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा रोजही तुम्ही याचा वापर करू शकतात. आता नेहमीप्रमाणे आपण जशी फुलवात बनवतो त्यापेक्षा ही हा ही जी वात आहे, हा जो दिवा आहे हा जास्त वेळसुद्धा चालतो. कसा चालतो हे पुढे तुम्ही स्वतःच बघा. तर बघा, या ठिकाणी सर्व ज्या वाती आहे fulvati अशा पद्धतीने तुपामध्ये व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. आता त्यानंतर जेवढे काही पाकिटं तुम्हाला तयार करायचे तेवढे तुम्ही तयार करू शकतात आणि याला व्यवस्थित दहा ते पंधरा मिनिटासाठी मी फ्रीजमध्ये ठेवत आहे. तुम्ही कंटिन्युअसली फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरीही चालेल, काहीच अडचण नाही. रोज एक एक वात त्यातून काढू शकतात. आता बघा, हे थोडंसं थिजलं आहे म्हणजे घट्टपणा याला आलेला आहे. आता याला लावायचं कसं किंवा याचा वापर कसा करायचा ते बघूया. जशी आपण गोळी यातून काढतो त्या पद्धतीने अगदी इझिली हे निघलं जातं. खालून फक्त प्रेस करायचं आहे आणि वरच्या साईडने जी वात आहे ती अगदी इझिली निघून येते, म्हणजे काढायचा देखील काहीच टेन्शन नाही आहे. आणि ज्यावेळेस आपण fulvati आधी तयार करून ठेवतो इतर वेळेस त्या काय होतं की पूर्ण एकत्र तुपामध्ये भिजवून ठेवतो आणि ज्याचा की खूप जास्त असा म्हणजे एकत्र fulvati तयार होतात ज्या व्यवस्थित आपल्याला लावताही येत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने जर फुलवात तयार केली तर बघा याचा जो तूप जे आहे ते घट्ट झालेलं असतं आणि आपल्याला लावायला देखील सोपं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तूप घट्ट थिजल्यामुळं असं काय होतं की जो दिवा आहे तो सुद्धा खूप जास्त वेळ चालतो आणि बघू शकता तूपही लवकर वितळत नाहीत आणि दिवाही खूप जास्त वेळ चालतो. तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान ट्रिक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय ते सुद्धा कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा आणि एक छोटूसा लाईक करायलासुद्धा अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. तर खूप छान पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.